गटामध्ये मी भाई गणपतराव देशमुखाच्या विचारानं 35 35 वर्ष काम केलेलं आहे. महूद गटामध्ये त्या लोकांनी माझे, जनतेने माझी उमेदवारी हातात घेतली. त्यांनी सगळ्यांनी मला प्रोत्साहन करून मला उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामुळं मी जनतेचा उमेदवार, राष्ट्रवादी शरद पवार, विजयदादा आणि धैर्यशीलभाई यांच्या नेतृत्वाखाली. महूद गटामध्ये मी भाई गणपतराव देशमुखाच्या विचारानं 35 35 वर्ष काम केलेलं आहे. महूद गटामध्ये त्या लोकांनी माझे, जनतेने माझी उमेदवारी हातात घेतली. त्यांनी सगळ्यांनी मला प्रोत्साहन करून मला उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामुळं मी जनतेचा उमेदवार आहे. त्या गटामध्ये जे कामं वंचित राहिलेले आहेत, गट तटबाजीमुळे जी कामं राहिलेली आहेत, त्या कामावर मी भर देणार. मी राजकारण सोडून समाजकारणाकडे जास्त माझा कल राहील आणि पहिल्यापासूनच माझा समाजकारणावर कल आहे. मी राजकारण बाजूला ठेवून समाजकारण त्याच्या अगोदर सुद्धा मी 2010पासून लोटेवाडी गावचा सरपंच, आदर्श सरपंच म्हणून मला पुरस्कार मिळालेला आहे. सरपंच असताना सुद्धा मी गावाच्या अडीनडी सगळ्या जातीनं स्वतः बघितलेलं आहे. त्यानंतर माझी मुलं, माझा विजय मुलगा सरपंच आहे आणि तोही माझ्या पावलावर पाऊल ठेवून पुढं विकासाच्या काम. माणसाला मी एवढंच आव्हान करीन, माझ्या महोद गटातल्या माणसांना, त्यांनी आता 5 तारखेपर्यंत माझ्याकडे बघावं. माझं जे चिन्ह असेल, मला जे मिळेल ते तुतारीच मिळणार आहे. मी भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली लढतोय. तुतारी चिन्हाला तेवढं त्यांनी 5 तारखेपर्यंत तुतारी चिन्हाला बघावं. मी त्यांच्याकडे 5 वर्ष बघत राहील.
पंचायत गणाची उमेदवारी ठरलेत का?
निस्वार्थ.